रामकृष्ण हरी दामोदर कृपा आरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद सुटला माझा पदर बाई मी नव्हते सुटला माझा पदर बाई मी नव्हते भान्या शंकराच्या पूजेसाठी जाते म्हणात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भाणात सुटला माझा पदर नव्हते भाणात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदरबाई मी नव्हते भाणात सुटला माझा पदरवाई मी नव्हते भाणात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी वनात बेल घेते फुले घेते बेल घेते फुलं घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदरवय मी नव्हते भाणात सुटला माझा पदरवय मी नव्हते भाणात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वणात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदरबाई मी नव्हते बाणात सुटला माझा पदर मी नव्हते भणत शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भाणात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात।